श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 339. रस्त्यात ब्राह्मणाला वर प्रदान. सर्वज्ञांना सकाळचा पूजा वसर केला, वस्त्रे परिधान केली. मग सर्वज्ञ तेथून निघाले. ब्राह्मण सर्वज्ञांना वाट लावण्यासाठी सोबत निघाला. त्याला मुलं मुली व जवळ शेतीवाडी नव्हती. एका शेताजवळ आला आणि सर्वज्ञांपुढे सांगू लागला, जी जी, ही माझी शेती होती, पण भाऊबंदांनी ती बळकावली. सर्वज्ञ तेथे उभे राहिले व म्हणाले, भट्टो, काही मागा. त्याने म्हटले, कोठ्याच्या कोपऱ्यात सुनेच्या हाताने ताक भात आंबील द्यावे जी. सर्वज्ञ म्हणाले, हे तुम्हाला कर्माजकानेही मिळू शकेल, दुसरे काही मागा. त्याने म्हटले, काही जी, मला हेच द्यावे. सर्वज्ञांनी म्हटले, होईल हो. यावर सर्वज्ञांनी रहाट घडियेचा दृष्टांत सांगितला. रहाटी घडी बांधली असे, ते ये जाये भरे रिचवे, तसा हा जीव देवता चक्रात कर्मबंधनाने बांधला गेला आहे. तो स्वर्गात जातो, नरकात जातो, श्रेष्ठ देवता फळात जातो, मनुष्य देहात येऊन पुन्हा कर्म करतो. असा रहाट न्यायाने फिरतच असतो. मग त्याने दंडोते घातली, श्रीचरणा लागला, परत निघून गेला. सर्वज्ञ म्हणाले, विणकरासारखी याची गती झाली. भक्त मंडळींनी विचारले, ती कशी जी? सर्वज्ञ म्हणाले, कोणी एकू साळी हाटासी वेव घ्यावया जाय. हाट वेढू नये म्हणोनी वृक्षा एका खाली निजे. वरुती पाये तव सरळ डाळ खांदी देखे. मग म्हणे, याचे कैसे बरवे वेव होईल? तव वेव पडे, वेव घे, खांद्यावरी घालोनी निघे. मग तो म्हणे, आगा मी कल्पवृक्ष प्रसन्न झाला माग तरी मोडिये तोडिये आणिक वेवची दे. तव आणिके वेव खाली पडिले, तेही घेतले आणि निघाला. तसे परमेश्वर प्रसन्न झाल्यावर जीवाने काही क्षुल्लक विषया व्यवहार मागावा, तो प्रसन्न झाल्यावर त्याचे प्रेम मागावे. तशी परी झाली या ब्राह्मणाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.